श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आषाढ महिना हा जवळजवळ संपत आलेला आहे आणि परवा येत आहे मंगळवार. आषाढ महिन्यातील हा जो मंगळवार आहे तर तो शेवटचा मंगळवार असणार आहे. आणि आषाढ महिना हा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा महिना मानला जातो. आणि म्हणूनच आषाढ महिना संपण्यापूर्वी किंवा आषाढ महिना संपण्या अगोदर आपल्याला फक्त एक तुरटीचा खडा आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. यामुळं जर बघा तुमची मुलं सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असतील तर त्यांना सरकारी नोकरीत यश मिळेल. तुमचे जे शत्रू आहेत तर ते संपूर्ण नष्ट होतील, तुमच्यापुढे गुडघे टेकवतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा आजच्या या सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी करता येणार आहे. आता बघा, मंगळवार आणि शुक्रवार हा आपल्या कुलदेवीला आणि त्यासोबतच धनाची माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळं उद्याच्या मंगळवारी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आषाढ महिना संपण्यापूर्वी, कारण की हा शेवटचा मंगळवार आहे. आणि या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना आपल्याला नित्यदेवपूजा करायची आहे. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला थोडंसं गोमूत्र, हळद आणि पाणी मिक्स करून याचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावरती करायचं आहे. मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. नंतर हळदीचं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. कुलदेवीची पूजा करायची आहे. कुलदेवीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. जर तुमच्याकडे गुलाबाचं एक लाल फूल असेल तर माता लक्ष्मीला त्यासोबतच आपल्या कुलदेवीला आपल्याला अर्पण करायचं आहे. या दिवशी जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर या टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अशी जी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन या दिवशी केलं तरीही अतिशय उत्तम राहणार आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विशेष अशी शे सेवा करायची आहे.
महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. आपल्याला जो पण कुलदेवीचा कोणताही मंत्र येत असेल तर त्याचं तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. कारण की हे जे वार आहेत मंगळवार आणि शुक्रवार तर ते माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला समर्पित असतात. जेव्हा या दोन्ही देवींचे आशीर्वाद आपल्यावरती असतात त्यावेळी आपल्या घरामध्ये कोणतेही वाईट संकट विघ्न येत नाहीत, कारण की आपली कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आणि माता लक्ष्मी ज्यावेळी प्रसन्न असते त्यावेळी आपल्या घराची अगदी भरभराट होत असते. आणि म्हणूनच काय करायचं आहे बघा, या दिवशी हे सर्व सेवा करून झाल्यानंतरनं आपल्याला एक तुरटीचा उपाय करायचा आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तर बघा, तुरटीचा खडा जो आहे तर त्याला आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे. तुरटीचा खडा बघा, एखादं गढूळ पाण्याचं भांडं असेल त्यामध्ये आपण फिरवला तर ते पाणी अगदी स्वच्छ होतं, म्हणजे सगळी त्यातील ना जी वाय घाण असते तर ती शोषून घेतली जाते. त्याचप्रमाणे तुरटीचा खडा हा आपल्या घरातील सर्व नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतो. तर बघा, तुरटीचा खडा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जरी बांधला तरीही चालेल. काळ्या कापडामध्ये एक तुरटीचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुमच्या घराच्या बाहेर किंवा चौकटीवरती घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. तसेच तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सारखी चिडचिड करतात, मुलांचे सारखे वाद होत आहेत, तर अशा वेळेस तुम्हाला तुमच्या मुलांच्या खोलीमध्ये एका वाटीमध्ये एक तुरटीचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल किंवा दुकान असेल, शॉप असेल तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही वाटीमध्ये एक जो तुरटीचा खडा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यासोबतच बघा, लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला वाटत असेल आली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही किंवा स्थिर नाही. लक्ष्मी बघा चंचल असते, ती कधीही एका जागेवरती टिकून राहत नाही आणि तिला स्थिर करण्यासाठी सुद्धा आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर बघा, माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये हा तुरटीचा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. तर बघा, त्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुरटीचा एक खडा ठेवायचा आहे आणि ही जी वाटी आहे तर ती घराची जी उत्तर दिशा आहे तर त्या दिशेला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर होते. तर हे सर्व उपाय आपण जे करत आहोत तर ते तुरटीचे आहेत. प्रत्येक कारणासाठी आपण उपाय करू शकतो, म्हणजे वेगवेगळ्या कारणासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करता येणार आहे. त्यामुळे तुमच्या घराच्या संबंधित काही ज्या पण अडचणी असतील तर त्या पद्धतीनं तुम्हाला हा तुरटीचा खडा जो आहे तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल तर उत्तर दिशेला ठेवा. मुलांच्या काही अडचणी असतील, वादविवाद असतील तर मुलांच्या खोलीमध्ये ठेवा. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरामध्ये बाहेरून वाईट शक्ती प्रवेश करत आहे, नकारात्मकता येत आहे, तर अशा वेळी तुम्ही मुख्य दरवाजावरती काळ्या कापडामध्ये हा जो तुरटीचा खडा आहे तर तो बांधायचा आहे. तर अशा पद्धतीनं तीन जे उपाय आहेत तर ते तुम्ही मंगळवारच्या दिवशी करू शकता. तर बघा, तुरटीचा जो खडा आहे तर तो हळूहळू हवेमध्ये उडून जात असतो आणि अशा वेळी जो जेव्हा जो तो खडा आपण ठेवलेला आहे तर तो पूर्णपणे हवेमध्ये विरघळून जाईल. अशा वेळी तुम्हाला परत नंतरनं असाच एक तुरटीचा खडा त्या वाटीमध्ये स्वच्छ वाटी करायची आणि त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.